भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते, हिंदवी स्वराज्याची पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका, मी जिजाऊ बोलते, मी जिजाऊ बोलते. माझा जन्म बारा जानेवारी पंधराशे अठ्ठ्याण्णव रोजी लखुजीराव जाधव यांच्या घरी झाला. पण आज मागे वळून पाहताना मन हेकावतं, पण मग आठवतं मी रडण्यासाठी नाही तर लढण्यासाठी जन्माला आले होते. लखुजीराव जाधवांची कन्या आणि शहाजी राजांची अर्धांगिनी म्हणून विलासात लोळू शकले असते, पण डोळ्यांसमोर काय होता? रयतेची होणारी वाताहत, आया बहिणींची लुटली जाणारी अब्रू आणि परकीयांच्या पायाशी लोळणं घेणारी आपलीच माणसं. नाही, हे बदलायचं होतं मला. आता हातात बांगड्या नाही तर तलवार उचलायची, आता हातात बांगड्या नाही तर तलवार उचलायची. जेव्हा शिवबा माझ्या पोटात होते तेव्हा मी देवाला नवस नाही बोलले, तर मी माझ्या रयतेसाठी एक वाघ मागितला. मी शिवबांना केवळ रामायण महाभारतातल्या कथा नाही ऐकवायचे, तर मी त्यांना त्यांच्या हाती अन्यायाविरुद्ध लढण्याची तलवार दिली. मी त्यांना शिकवलं, अंगणातील तुळस, गोठ्यातील गाय आणि घरातील माय यांच्यावर कोणी वाकडी नजर टाकली तर त्याची गय करू नका. शिवबा जेव्हा बारा वर्षाचे होते तेव्हा मला त्यांची परीक्षा घ्यावीशी वाटली. मी शिवबांना विचारलं, बाळ शिवबा, सह्याद्री उंच की हिमालय? आऊसाहेब, मराठ्यांची मान उंच. अभिमान वाटतो मला शिवबांचा. मी परत प्रश्न विचारला, बाळ शिवबा, काय व्हायला आवडेल? आऊसाहेब, तलवार झालो तर भवानी मातेची होईल, तलवार झालो तर भवानी मातेची होईल, दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, दगड झालो तर सह्याद्रीचा होईल, आणि झालं जर माती तर या स्वराज्याची होईल, आणि झालं जर माती तर या स्वराज्याची होईल. इतके निष्ठावंत होते माझे शिवबा. लोक म्हणतात जिजाऊंनी शिवराय घडवले, लोक म्हणतात जिजाऊंनी शिवराय घडवले, पण मी म्हणते माझ्या शिवबाने माझे स्वप्न जगवून दाखवले, पण मी म्हणते माझ्या शिवबाने माझे स्वप्न जगवून दाखवले. जेव्हा तो अफजल खानाला पाडून आला, जेव्हा त्याने आग्राहून सुटका करून घेतली, तेव्हा एका आईचं काळीज भीतीने नाही तर अभिमानाने थरारलं होतं, भीतीने नाही तर अभिमानाने थरारलं होतं. लेकरांनो, गड किल्ले फक्त पाहायला जाऊ नका, तर तिथला इतिहास आपल्या काळजात साठवा. वाघिणीचं दूध प्यायलेली माझी लेकरं आहात तुम्ही, लाचार होऊ नका, स्वाभिमानी बना. माझा शिवबा तुमच्या रूपात आजही जिवंत आहे, फक्त त्या निखाऱ्याची राख झटकण्याची गरज आहे. गडकोटांची राखण करा, निसर्गाची जोपासना करा आणि सर्वात महत्वाचं म्हणजे माणुसकी जपा. लक्षात ठेवा, जेव्हा आया बहिणींकडे वाकड्या नजरेने पाहणाऱ्याचा थरकाप उडेल, जेव्हा या मातीतील प्रत्येक तरुण आपल्या कर्तव्याशी प्रामाणिक राहील, तेव्हाच खऱ्या अर्थाने स्वराज्य अवतरेल. माझ्या राजाचा केवळ जयघोष करून नका थांबू, माझ्या राजाचा केवळ जयघोष करून नका थांबू, तर त्याचे आचार आणि विचार आपल्या रक्तात भिनवा, आपल्या रक्तात भिनवा. उठा, जागे व्हा आणि या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी, तिथल्या संस्कृतीच्या रक्षणासाठी सज्ज व्हा. माझ्या शिवबाने पेरलेले स्वराज्याचं बीज आता तुम्हालाच वटवृक्ष म्हणून जपायचं आहे. हाच माझा तुम्हाला आदेश आहे आणि हाच माझा तुम तुम्हाला आशीर्वाद आहे. सर्वांनी छाती ताठ करून बोला, आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टवर्धान जागृत, न्यायालयाकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर, श्री श्री श्रीमंत राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा, राजा शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा जय. जिजाऊ, जय जिजाऊ. धन्यवाद.